जय शिवराय मित्रांनो, आपण आज संघर्ष योद्धा मनोजदादासोबत पुणे जिल्ह्यात आलो होतो, पुण्यामध्ये आलो होतो. तर हे सर्व काही सुरू असताना मागच्या 1.5-2 वर्षापासून आमचे मित्र आहेत आवारे पाटील. तर आवारे पाटील आम्हाला नेहमी या दुकानावर या दुकानावर 1.5 वर्ष होऊन गेले बरं का, पण येणं काय झालं नाही. आज मनोजदादा लंच टाईम होता, म्हणजे लंच टाईम म्हणता येईल, नोकरीला कसा लंच टाईम असतो, आपला लंच टाईम चालू होता. त्यांनी असे असे हात धरले, गाडीत बसवलं आणि आमच्या सगळ्यांना त्यांच्या शॉपवर घेऊन आले. बरं, फक्त शॉपवर घेऊन आले नाही, आमच्या सगळ्यांचे असे मापं धरून असं माप घेतलेत, सगळ्याला एक ड्रेस शिवायला टाकला होते. शिवायला टाकला म्हणजे शिवणं होईल काय ते असं माहीत नाही, ते विषय महत्त्वाचा नाही आहे, ते प्रेम आहे त्यांचं.
आपलं देणं देणं आहे
कारण खरंच आम्ही 1.5-2 वर्षापासून मित्र आहेत चांगले आणि त्यांचं कार्य पण खूप मोठं आहे समाजासाठी. त्यांचं एक शॉप आहे. आता ॲड्रेस ते तुम्ही सांगत होता, मला पुण्यातले ॲड्रेस तुम्हाला माहिती पाहिजे, नेहमी बोलतो मी, मला कळत नाही, तिकडे बघून सांगा तुम्ही.
देवफाटा आळंदी. Devphata Alandi, Pune, cotton India house.
Devphata आळंदीला. दुकानचं नाव Cotton India house. काही लोकेशन लँडमार्क सांगा ना, दुकान कुठे आपल्या एक्झॅक्ट लँडमार्क असं सिग्नलच्या अलीकडं, Devphata Alandi सिग्नलच्या जवळ इथं दुकानचं नाव लक्षात ठेवा.
Alandi Alandi Devphata Alandi.
आपल्या बांधवाचं शॉप आहे आणि जवळपास ज्या बांधवांना आपल्याला समजा कपडा खरेदी करायचा असेल तर हे आपल्या बांधवाचं दुकान आहे, या ठिकाणी तुम्ही येऊ शकता. अमोल भाऊ,
नक्कीच एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ असं ज्या वेळेस जगद्गुरु तुकाराम महाराजांनी सांगितलंय, त्याच जन्मभूमीच्या जवळच माऊलीच्या चरणी म्हणजे आळंदीमध्येच माऊली आवारे भाऊंचं या ठिकाणी कपड्याचं दुकान आहे. आपण प्रत्येक जण वर्षातून एकदा का होईना आळंदीला येत असतो भावांनो. आळंदीला आल्याच्या नंतर तुम्हाला कपडे जरी घ्यायचे नसले का, इथं आल्याच्या नंतर नक्की चहा पाणी का होईना पण घेऊन जा, कारण की बांधवाचं प्रेमच तेवढं आहे.
राईट.
आम्ही येत नव्हतो, आम्हाला उचलून गाडीमध्ये टाकलंय आणि म्हणले चला, म्हणले चहा घ्यायचा आहे म्हणले. या ठिकाणी आल्यानंतर चहा सुद्धा घेतला, नुसता चहाच नाही, या ठिकाणी आमचं मापं घेतलेत आणि कपडे देखील शिवायला टाकलेत. नक्कीच तुम्हाला इथं आल्याच्या नंतर कपडे 100% आवडणार आहेत, लहानापासून थोरापर्यंत आणि हलक्यापासून भारीपर्यंत प्रत्येक क्वालिटी तुम्हाला या दुकानावर भेटली जाईल. एक वेळेस अवश्य भेट द्या.
आणि मला अमोल भाऊची एक गोष्ट आवडली म्हणजे जरी तुम्हाला कपडे घ्यायचे नसले इथं आवर्जून भेट द्या, कारण आवारे पाटलांचं जे समाजासाठी जे कार्य आहे का हे खूप मोठं आणि खूप जुनं आहे.
तरी बी या.
मागच्या 2 वर्षात तुम्हाला मी दिसत असेल, अमोल दिसत असेल, पण आवारे पाटील खूप वर्षांपासून आहेत.
खूप वर्षापासून आहेत, खूप वर्षापासून आहेत.
फक्त त्यांच्याकडे कॅमेरा नाही, असा आमच्याकडे कॅमेरा म्हणून आम्ही तुम्हाला दिसतो. त्यांचं कार्य खूप मोठं आहे.
पडद्यामागचे खिलाडी म्हणतात त्यांना.
त्यांच्या ह्या दुकानावर असतात त्यांचे बंधुराज. तुमचं नाव सांगा एकदा.
हनुमंत आवारे.
आणि हे आहेत हनुमंतभाऊ आवारे, शॉपवर ते नेहमी असतात. तुमचा मोबाईल नंबर सांगा, म्हणजे जेव्हा लोकांना इकडे यायचं असेल तर त्यांना तुम्हाला कॉन्टॅक्ट करता यावा. Mobile number.
9168165011.
Okay.
आणि हा कॉन्टॅक्ट नंबर ज्यावेळेस तुम्हाला या ठिकाणी कोणती अडचण जरी आली तरी फोन लावा, चहा घ्यायला यायचं असेल तरी फोन लावा, आणि कपडे घ्यायला यायचं असेल तरी पण फोन लावा.
आता आपले काशी सर,
नमस्कार बांधवांनो, जय जिजाऊ, जय शिवराय. आमचे मित्र पांडुरंग आवारे पाटील आणि त्यांचे बंधू यांनी आळंदीमधल्या या देव फाट्यावरती इतकं सुंदर हे कॉटन इंडिया हाऊस नावाने दालन सुरू केलंय आणि मागच्या वेळी थोडं घाईत या ठिकाणी भेट देता आली नव्हती, पण आज DG भाऊ आणि आपले अमोलदादा तौर पाटील आणि आवारे पाटील म्हणले चला तुमची मापं घ्यायची, तुम्ही खूप मापं घ्यायचं काम करतात,
तुम्ही खूप माप घ्यायला लागला.
तर त्यामुळे त्यांनी आज आमचं माप घेतलेलं आहे. पण जरी त्यांनी माप घेतलेलं असलं तरी आम्ही स्वतःहून सुद्धा एक एक ड्रेस या ठिकाणी शिवणार आहोत. त्यामुळं आणि आतापर्यंत कधी माप देऊन कपडे शिवलेले नाहीत, पण आता इथून पुढे आपल्याला मापात चालावं लागणार आहे.
नक्कीच.
आणि आपलं दालन आहे, आपलं दुकान आहे, इथं मापात पाप होणार नाही. त्यामुळं आळंदी देवाची संत ज्ञानेश्वर माऊलींची भूमी आहे. मी महाराष्ट्रातल्या तमाम बांधवांना विनंती करतो की जेव्हा कधी आळंदीला तुम्ही याल तेव्हा अगदी ज्ञानेश्वर माऊली महाराजांच्या मंदिराच्या अगदी जवळच देव फाटा आहे आणि देव फाट्यामध्ये आवारे पाटलांचे बंधू स्वतः त्या ठिकाणी या ठिकाणी काम करतायत आणि खूप छान या ठिकाणी पद्धतीने उभा केलंय सगळं. खरं म्हणजे DG भाऊ एकीकडून आणि अमोल भाऊ असताना मी बोलण्याची आवश्यकता नव्हती.
आशिष सरचं बोलणं एक नंबर, सगळ्या दुनियाला माहिती सगळ्या.
एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ असं संत तुकाराम महाराजांनी म्हटलंय.
अवघे धरू सुपंत.
आणि हा सहकाराचा मंत्र मराठवाड्याच्या मातेतून पांडुरंग आवारे पाटलांनी इथं पेरला. आणि आज आवारे पाटील म्हणाले होते, पण आज जेव्हा बघितलं वरती जाऊन आलो तर एवढंच या निमित्ताने सांगायचं, जसं संत ज्ञानेश्वर माऊली महाराज म्हणतात, इवलेसे रोप लाविले द्वारी त्याचा वेलू गेला गगनावरी. आता पुण्यात वेगळ्या ठिकाणी या शाखा तयार होत आहेत, आमच्या कानावर येत आहे. आवारे पाटील खूप शुभेच्छा आहेत, खूप आमचे खूप जिवलग स्नेह आहेत, अनेक माझे जवळचे मित्र आहेत, त्यांच्या माध्यमातून मुंबईपर्यंत मी कार्यक्रमाच्या माध्यमातून पोहोचवण्याचं काम आवारे पाटलांनी केलेलं आहे. आणि म्हणून एक खारीचा वाटा म्हणून या ठिकाणी हा मैत्री धर्म आहे आमचा. आणि इथून पुढे सुद्धा आम्हाला एकमेकांना सोबतच पुढची पाऊलवाट त्या ठिकाणी चोखाळायची आहे. आज मनोजदादांच्या सोबत आहेत, अगदी लंच टाइम आहे आणि त्या मधल्या अर्ध्या तासात आम्हाला लगेच दादांच्या जवळ पोहोचायचं आहे, दादांच्या पासून दूर थांबता येत नाही. पण आवारे पाटलांनी इतकं प्रेम दिलंय त्यामुळं इथं येणं भाग पडलं. तर तुम्ही सुद्धा इथं या, मी म्हणत नाही तुम्ही कपडे घ्यायला, पण चहा पाणी घ्यायला या नक्की या.
कधीही नाही.
आणि हे प्रेम जपा, कारण जीवनात काही खरं नाही. ह्या भेटीगाठी झाल्या पाहिजेत, प्रेम दिलं पाहिजे, प्रेम घेतलं पाहिजे, प्रेमाचा प्रचार प्रसार केला पाहिजे.
आणि यायचा सगळ्यात जास्त आग्रह होता समाधान भाऊचा.
जय शिवराय.
समाधान भाऊ आणि आवारे पाटील हे दोघं खूप छान, खूप जुने मित्र आहेत, म्हणजे दोघं हे जबरदस्त म्हणजे.
जुने मित्र, जुने मित्र आहेत. आणि पवार नानाही आपल्या सोबत आहेत. नाना दोन शब्द.
नमस्कार. आज या ठिकाणी आपण आळंदीमध्ये
मोठ्याने बोला. मोठ्याने बोला नाना थोडस. नाना आवाज मोठा पाहिजे.
नानाचा आवाज जर लहान, नानाचं काम लय मोठे पण बरं का.
पांडुरंग भाऊ यांच्या या दुकानामध्ये आपण या ठिकाणी आलो. आम्हाला 2 दिवसापासून त्या ठिकाणी त्यांचा आग्रह होता. मागच्या वेळेस सुद्धा आलो होतो, पण गडबड असल्यामुळं त्यावेळेस थांबता आलं नाही, कारण वेळ फार कमी होता. परंतु आज या ठिकाणी या आळंदीमध्ये त्यांनी जो आग्रह केला, आम्ही सर्व DJ भाऊ असेल, समाधान भाऊ आहेत, काशीद सर आहेत, अमोल भाई आहेत, ह्या सगळ्यांमध्ये मला पण त्यांनी घेतलं आणि आम्ही या ठिकाणी आलो. आणि विशेष म्हणजे आता सगळ्यांनी सांगितल्यासारखं की या ठिकाणी जसं तुम्ही उद्या येतान तर आल्याच्या नंतर त्यांनी जे आपल्या मराठवाड्याची जी नाळ आहे, मराठवाड्यातले अनेक भाविक भक्त या ठिकाणी आळंदी शहरामध्ये या माऊलींच्या दर्शनासाठी येतात आणि इथं आल्याच्या नंतर एक आपला माणूस म्हणून त्यांनी जसं सांगितलं की बाबा ठीक आहे, तुम्हाला कपडे घ्या अथवा न घ्या, हा तुमचा विषय आहे, वैयक्तिक विषय आहे, परंतु एक आपला माणूस म्हणून या ठिकाणी हक्काचं ठिकाण म्हणून आपण या ठिकाणी आलं पाहिजे.
बरोबर.
नक्कीच नक्कीच. नाना जसं म्हणाले, नाना तुम्ही जसं म्हणालात मराठवाड्यातून आले, नाळ तोडली नाही, आम्हाला याचाही अभिमान वाटला की आता तिथून इथंपर्यंत पोहोचेपर्यंत या परिसरात आवारे बंधूंनी किती लोक जोडलेले आहेत.
आणि
आणि म्हणूनच म्हटलं जातं, मराठवाड्याची माती पिकविते लाख लाख मोती. संत ज्ञानेश्वर माऊली महाराजांचं जन्मगाव सुद्धा आपेगाव आहे. म्हणजे मराठवाड्यातूनच संतांनी सुद्धा इथे येऊन ही भूमी अधिक कसदार बनवलेली आहे, याचा आम्हा सगळ्यांना सार्थ अभिमान आहे.
बरोबर आहे.
पण महाराष्ट्राचे नागरिक म्हणून आपल्या सगळ्यांना या महाराष्ट्राच्या भूमीचा अभिमान आहे. आणि पुण्यासारख्या ठिकाणी, आळंदीसारख्या ठिकाणी आवारे बंधूंनी जो आदर्श निर्माण केलाय त्याबद्दल त्यांचं मी खूप खूप अभिनंदन करतो.
आणि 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 व्हिडिओ खूप मोठा व्हायला आता शॉर्टकटमध्ये सांगतो. जेव्हा तुम्ही इकडे येताल या साईडला, तुम्हाला मोबाईल नंबर दिला, ॲड्रेस दिलेला आहे. आपल्या माणसाचं दुकान आहे, खरेदीसाठी नाही, त्यांच्या भेटीसाठी या. धन्यवाद. जय शिवराय.
धन्यवाद.